माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीत अजित पवारांची बाजी, बळीराजा पॅनलचा पराभव. बारामती तालुक्यातील प्रतिष्ठेच्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे आणि या पहिल्याच कलानुसार उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली निळकंठेश्वर पॅनलने आघाडी घेतली आहे. ब गटातून ajitpawar 91 मतं मिळवून विजयी झाले आहेत. याउलट शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या बळीराजा पॅनलचे उमेदवार भालचंद्र देवकाते यांना फक्त 10 मते मिळालेली आहेत. बारामतीच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाची भूमिका असलेल्या या साखर कारखान्याच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेले आहे. या साखर कारखान्याची सत्ता मिळवण्यासाठी 4 पॅनल मैदानात उतरलेले आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली बळीराजा पॅनल, ajitpawar यांच्या नेतृत्वाखाली निळकंठेश्वर पॅनल, शरद पवारांचे जुने सहकारी चंद्रराव तावरे यांचे सहकार बचाव पॅनल आणि शेतकरी संघटनांचे पॅनेल मैदानात आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी यंदा विक्रमी मतदान झाले होते. ब वर्ग गटातून ajitpawar विजयी झाल्याने निळकंठेश्वर पॅनेलने दमदार सुरुवात केली. जरी अंतिम निकाल बाकी येणे असले तरी हा पहिला कल पवार बंधूंमधील राजकीय संघर्षात ajitpawar गटासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. या अतिशय चुरशीच्या लढतीत कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, SBN Marathi, Malegaon.